बाई युट्यूबर पूजा काय राहिली बाजूला, युट्यूबच फेमस वाटते याला.
लाईक करा सगळ्यांनी.
बाई काय भाव आहे अशी?
हे बघा, बुरकुलबाई महादेव बनवत आहे.
हा?
ते बाई जेवली नाही काय ना मला.
मग
लाईक नाही केली.
आम्ही तयार करेल एक. गौडबाई, सांगा काय बनवते?
सांगितलं ना, महादेव बनवते बुरकुलबाई.
आता नंतर आवाज द्या ना.
आवाज नाही जात त्यांना, नाही येत, कसं काय नाही येत?
येतोय.
येतो, पण आपला रिअल आहे ना आता. गंजभोंग आहे ना आपल्याला.
करा की मग चालू.
हे बघा, सगळे एकत्र आलेले आहेत.
ढेरूबाई पण आली, ढेरूबाई पण आली.
डेरंगीबाई आली, येशू पण आली. या
आली या.
आरू.
आमची ओवी पण आली.
सामूहिक पूजा ही आमची.
ओवीला करा, ओवीला.
ओवी हाय कर, ओवी हाय कर,
ही बघा, ही आमची ओवी आहे.
काढून ना याला टोक असं.
हाय कर.
ओवी हाय करा.
थोडं खाली असतंय ना.
हाय.
हाय, आम्ही बिस्किट खातोय.
आम्ही आता झोपेतून उठलोय.
हे डिलीट करा.
सगळ्यांना दाखवा, सगळ्यांना दाखवा.
सगळ्याला दाखवलं.
यांचं डिलीट करा, बिस्किट खाते.
आम्हाला कुठे ठेवायचं?
उकळत नाही, नाही कशी डिलीट करेल बरं?
हा.
नाही हो.
याला पूजा करायची नाही, बिस्किट खायची.
जमली का हो?
कोण काय करतोय तो कोण काय करतोय.
पिंडा जमली का?
हा मस्त.
डेरूबाई?
जमले बाई.
डेरेंगेबाई म्हणाव.
बाई केला का आता बाईचं पाका बाईला कुठूनच
मग मी बुरकुल आहे त्या डेरूबाई.
बाळा नको.
आम्ही देतीच नाही एकमेक, आम्ही एकमेकीला सुख देतीच नाही.
तिला बुरकुल म्हणल्यावर राग येतोय.
तुम्ही लागला इतरल्यावानी करायला.
पूजेचं करते ना. दिसतंय नाही? आता केलं त्यांनी.
म्हणून चिडचिड झाली काय?
मला उपास आहे बाळा.
कानातलं सैल
ते तसाच राहतंय.
हे बघा, ह्या दोघे जणी महादेव काढताय.
सैल झालंय का?
खाली झालं तेवढं.
नाही, तसंच.
मग आपण हो का घ्यायला गेलो नाही तरी तेवढं खाली.
गौडीबाईला ट्रेन करून ठेवले मी. मग एक कामात असले दुसरी मोबाईल पकड.
हो. काय?
मग
चुकलं तर सांगाय बायानो.
काय चुकायचं का ते बरोबर कर.
एजू एजू
मी पण माणूस आहे, नाही मी बाई.
हो का, बाबन बसलाय पुढं म्हणल्यावर बाकी सगळ्यात बघाय.
बाई माणूस आहे.
इचू इचू
दोन बाबनांची तयारी चालू आहे.
दे ना ग बाबू.
दुसरे का प्रसाद खायला आले का नाही?
हा? मग उठा हो, माग आम्ही करतो सर का.
एक
हा.
आल्यावर खडी काढायची एक दोन.
नाही खायचं का? आय बरी देऊ का?
अहो नाही काय होत, खडी राव.
एक दे ना. आपली इशू आहे, आपली इशू, आपली इशू.
धुतलेली मेन आहे.
वा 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 वा.
म्हणजे माझ्याची पिंपटी होती
इशू इशू इकडे इकडे.
खडावर.
हा का? नंतर राहील.
पाई पाई होई.
पण आता दिसते ना छान.
इशू इथं बस ना. ए बाबू.
बस का? त्याच्यावर एक ठेवू का? पाणी आणलं होतं.
पोरांनी नसतं यायचं इकडं, फक्त मोने आलाय.
कोण आधी म्हणतात नाही नाही.
मला वाटलं इकडं सोडाय आलाय त्याच्या पप्पाला, म्हणून मी म्हणलं पोरांनी
कुठं चाललंय हे खरंच?
गणपती आल्यावर
महादेव काढून झालेला आहे.
होय.
उकडून काढा मस्त असे पानाचे
हा.
मग वाटीचं डबल तुम्ही लावा.
काढा.
आ
बर.
हे बघा, उद्या गणपती बसणार आहे आमच्या इथे.
पांढरीच होती माझ्याकडे, फक्त कलर नाही येत ना.
आज तयारी चालू आहे.
आणि त्यात म्हणली पांढरी, मी म्हणणार होते नुसती
ह्या बोनाला चष्मा लागलाय.
हा पांढरीच बस ना.
पांढरीच आहे ना. नाही ग, कलर हळदी
नाही कलर ते.
आमचं बी घ्या जरा.
कुंकाचं करून टाका उद्या,
हे बघा,
हा हळदी कुंकू.
काय नाही होत.
पवारबाई रांगोळी काढत आहे.
हा.
पवार ताई तरी म्हणा व्हिडिओ काढते.
पवारबाईच येतं मला.
गवरबाई म्हणतात.
त्या पवारबाई बनलेलं परवडम, पण गवारबाई नाही जमलं.
पवारताई ना म्हणा, पवारबाई नका म्हणू.
ले का हात
हे बघा, खूप छान महादेव काढलेला आहे.
पिंड.
पवारबाईने गजरा लावलाय.
मम्मी ते काका आले.
महादेवाची पिंड.
ओय अगं ते काका आले.
काय घालाय पाय होय, पवारताईंनी गजरा घातलाय, काय घाला?
राहू द्या हो, नवीन ट्रेनर आहे, समजून घ्या. नवीन ट्रेनर आहे आपला. नवीन ट्रेनर आहे, समजून घ्या.
गाऊनवाला आला.
आला आला आता.
गेले की साड्या काढायच्या, गाऊन घालायची.
कुंकू टाका.
हे बघा, पवारबाईंनी खूप छान रांगोळी काढलेली आहे.
हळदी कुंकू टाकू ना.
ताई म्हणा ना.
पवारबाईच म्हणती जावराव.
पवार बाईचे.
म्हणावं माय नंदाची एकदा इच्छा पूर्ण करा.
पवारबाईची रांगोळी बघा,
गजराचं काढा ना. ए राजेश, ते गजराचं काढ.
मला येतच नाही.
अहो छान दिसतंय ना.
सगळी सजवा मग पूजा करू.
हे बघा, फुलांनी खूप छान डेकोरेशन केलेलं आहे.
सगळी सजवून घ्या पहिले.
त्याच रांगोळीत म्हणलं थोडं हळदी
2 मिनिटं बघू.
आम्ही साईडला बसलोय.
कुंकू करा
हे सगळे मोठे आहेत.
आणि आपला हा व्हिडिओ बघायला विसरू नका कोणीच इथं असलेल्यांनी.
तुम्हाला मागाशी तेच म्हणत होते.
लाईक करा, शेअर करा,
अर्धा कर, अर्धी या कुकाची कर ना, अर्धी याची कर.
नाही लाईक करा नाही तर नका करू, पण बघा.
व्ह्यूज तरी वाढवा.
लाईकच काय नाही.
भरपूर प्रतिसाद द्या.
अगं एक लाल कर, एक पिवळी कर.
उद्या गणपती बसणार आहे असं म्हणा.
इथं इन मिन चार
दाखवलं ना. हे बघा, आमच्या इथे गणपती बसणार आहे येणारे पार्कमध्ये.
यातलं घे, यातलं घे.
येणारे.
हाय तर.
येणारे जाणार हा?
त्यांना म्हणायचं आहे, येणाऱ्या दिवसामध्ये,
येणारे जाणारे का बघून जा.
येणाऱ्या दिवसामध्ये म्हणायचंय ना.
नाही माझे.
दुकानात थांब म्हणलं तू चाललं पुढं
ते ठेवा, नाही तर येऊन पूजा करा आणि चला घरी.
वाव मनवोवी आताच बिस्किट ठेवते ना.
उद्या काय दूध याच राहत ना. मध्ये
काय
हो, आपण जे बनवतो ना
गोल मध्ये नुसतं पिवळं टाका.
स्वयंपाक बनवलेला.
या पुरणपोळी बनवणार आहेत, त्या नैवेद्य दाखवा येतील.
खीर वगैरे
बाकी
नित्य नाही आले.
गणपतीला पण लागतो ना.
कुणीही लोड घेऊ नका.
हो.
सर्वांनुमते एक एक पदार्थ करू लागा त्यांना.
आमचं मध्ये.
गुलाबजाम.
हे बघा.
मी पापडी आणते.
कुठं यांना बनवायची?
ए, तसली नाही, गुलाबजामुन बालूशाही अशी भारी भारी.
म्हणजे याला म्हणते उठावरून शाळेवर नाही.
अय
तर हे बघा, आपली पिंड रेडी झालेली आहे.
अय अरू रांगोळी दे. काम चालू आहे.
कशी वाटली नक्की सांगा.
तू नाही चालू.
कशी वाटली पिंड?
एकदम छान, मस्त आहे.
दोन जोड पान ठेवा ना, जोड पान.
फक्त पकडायचं.
व्यवस्थित सगळं दाखव.
खायचं का माझ्या पोटातलं?
ओ द्या मोन्याकडे द्या. नाही हो, मोबाईल तो काढेन, तो काढेन.
कमी काढ तू काढ.
कशाला?
हे बघा, आम्ही आज पूजा केली आहे.
कशाला केली?
चांगली बायको भेटा म्हणून केली आहे.
काय मी काढतो, मी फोटो काढतो.
अरे
काय भुलं इकडं आलंय आता.
सगळे जोरात.
कुठे पिंडीव काय येत?
पूजा झाल्यावर घ्या. चढली ती आता.
रोजची घेऊन जा.
रोजचीच घेऊन जाईल मग.
काय काय?
सरक बोले. हे सरक बाळा, सरक बोले, सरक.
त्या इशूला आणि त्या ओवीला.
चला बसा, द्या मोन्याजवळ फोन.
खरं तुम्ही मंत्र चालू करा, आम्ही एक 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 एक
ही बघा चूची मम्मी,
हाय.
वाचत येतो.
ही बघा आरुची मम्मी, ही बघा जयची मम्मी,
चला.
सारखं
मम्मी.
ही बघा विक्रमची मम्मी, ही बघा शौर्यची मम्मी आणि ही बघा
ठेवा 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 ठेवा.
ओवी आहे. ही बघा छोटासा बारका गोलू, ही काकी आहे.
बारकासा.
हे बघा, असं बोलणार पोरग.
ह्यो जय, त्याला लागलाय चष्मा, तो मस्त बाडतोय भांग.
तो बाई एक नंबर बोलतोय तो तर तरी.
चष्मा लागले तुला.
चला पूजा करायला या पटकन.
हे युट्यूबला जाणार आहे, ऐकून घ्या सगळे.
हे घेतलं ना ए बाबा, काही नको.
हे आम्ही पिंड काढलेली आहे.
चॉकलेट पण वाईट आहे त्यांना महादेवाला.
या ना वैशाली ताई.
हो हो, आले.
सगळ्यांनी हाय करा.
हाय हाय.
देवाला आलो हाय करा.
काय काय कशाला आलो?
एक जण बाय करा. दिवा दिवा दिवा.
देव म्हणत नाही, हाय करू नका, सिरियस राहा.
जरा सिरियस.
इकडून मांडाय पाय होत ते.
तुम्ही केलं असेल ना.
अहो, हे प्रत्येकाला मानता येतं ना.
काय नसतं, वाहून द्या, मांडायचं काही नाही.
हे आमचं वडाचं झाड,
तर मांडायचं आपण
आमचं मंडळ NR park. हे
अशी आणि अशी चालते.
काही लाईव्ह करायचं काय आलं? लाईक करा.
ही आमची पिंड
नाही नाही, याची पण इकडे चालते की.
बघा, ही आमची पिंड आहे. ही बघा माझी मम्मी, ही बघा चौची मम्मी,
जाती थोडी.
ही बघा शेवरची मम्मी इथं बसलेली. ही बघा शेवरची मम्मी आहे. ही बघा विक्रमची मम्मी, ही
या ना सगळे, या ना.
हाय ते तुमच्या ताटात म्हणलं काय मै नुसती वटीना.
जयची मम्मी आहे. ते बघा ह्यो जय आहे आणि ही सांगितलंय मी आत्ताच. हे बघा आमची पिंड.
वटी अंगाला लावते. वटी अंगाला लावते.
इकडनं करायची का राजेश?
चला चला.
इकडे तोंड करू नका, फक्त इकडं इकडं तोंड करू नका, बाकी चालतंय.
बाकी चालतंय ना?
व्हिडिओ चालू आहे.
बघू. खाली. ओके.
ही बघा, पूजा चालू झाली आहे.
नाही, पिंडीला लागली.
हे बघा, आमचे गणपती बसणार आहे इथं.
इकडे माझी माझं भाऊ हे कुठे? जाऊ दे, वाहत होती.
तुम्ही कुठे?
वैशूची एक होती आणि माझी एक होती.
हा, घेतलंय ना. अजून कोणाचे?
वैशूची एकच.
सगळ्यांनी या की असं बसा ना.
हो, या ना कवर.
हा ना,
या की.
या की मग डबल काय ना.
पण मग या ना. काय म्हणतो काय तू डबल डबल आली, जा जा बाजूला. या ना.
तुम्हाला नाही डबल नवरा कर, फक्त पूजा कर.
इथं बसा, चला एक एक बसा.
ही बघा, ही बघा माझी ओवी.
थोडं थोडस असं राऊंड करून थांबा की मस्त.
मी इकडे सरकते.
ये घ्या पान.
नाही नाही.
इकडे बसत नाही इकडं नाही बसत नाही का?
दे बाई.
त्यांनी जवळ यार.
ईशु सर पली कसा राहत थोडस.
बसावं पावताई.
बसा बाई.
काय बोलतो?
थोडस जागा करून मस्त.
बघ ना बॉलिंग.
सगळ्यांनी बस.
मला काय नको सांगू, सुखीच कर.
निघले आता.
हा, करा.
अंगारा आणि घ्या चोळून.
ओ काय म्हणू? ए बुरकुल, काय म्हणायचं?
अंगारा.
महादेवाच्या पिंडीला म्हणायचं दुर्गे दुर्गे.
दुर्गे दुर्घट मारी, दुर्गे दुर्घट मारी म्हणते ना मग, दुर्गे दुर्घट मारी.
म्हणे काय म्हणायचं बघा त्यांना. म्हणा की शंकराची आरती. ए देव आहे काय बस खाली काय.
अशी तूच म्हणली अशी बोल.
मी काय म्हणलेच नाही.
अहो पण महादेवाला महादेवाची आरती म्हणा की.
शंकराची आरती कुणाला येत असते तर म्हणा ना.
आरूला.
आधी पूजा तर करा. आरती
आरती येते ना.
मला येते ना.
पूजा घेणार पिंडीला नाही लावते ना.
लॉक काय हो?
नाही, साईडला.
काय लावतोय? काय लावतोय?
हे पण वाटत
होय.
नाही.
आता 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 पहिले.
माग घे, माग घे, ताट माग घे ना तू.
एवढा दिवा कुणी जवळ घेतला? काय माई भाऊजीचं काही खरं नाही.
ताट घे माग.
अहो, लक्षच नाही द्यायचं.
छेडो डायरेक्ट.
साईडला
नुसतं पांढरंच राहू द्यायचं, हळदी कुंकू नाही लावायचं.
हो नका, हळदी कुंकू नका लावू.
काय
आपण स्वतःला लावा, हळदी कुंकू याला नका टाकू.
ते पण नसतं ना.
ही बघा, आमची पूजा आहे, चांगली आहे.
पिंडीला नाही लावायचं. त्यांना पिंडीला नाही.
चला, लाईक आणि सबस्क्राईब करा.
मग ते ते कशासाठी? फक्त ठेवायला.
ते नाही चालत का?
बरोबर.
त्याला बसल टच करा.
असं नसतं गाणं टाका बरं का.
तिथं लावा ना गणपतीला.
कॉपीराईट लागता म्हणून नाही लावता येत.
कमी कर म्हणे आवाज. काय देऊ?
ओ, ते द्या.
येत आहे ना?
उई!
इकडे दोन लावतो त्यांनी.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
तो आहे का? मग त्याचे वडील आहे का?
फक्त बेलाचं पान
त्यांनी अर्धच लावले ना, मी पूर्ण करते ना.
ओम नमः शिवाय,
शिवची मम्मी ओ.
शिवाय, ओम नमः शिवाय. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनानि मृत्युर्मुक्षीमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनानि
दरे.
मुले लावला का पाठ?
लागलं.
थांबे, इकडं नाही आला, इकडं नाही आला.
अहो, हे सगळे असे बोट लावा ना.
ते म्हणतायत ना बंद.
अर्धेच लागते, जाऊ द्या आता, अर्धे लावा.
अर्धे नंतर पूर्ण करू.
हा, राधा लागलाय.
धरा हो, तुम्हाला अर्धाच पूर्ण केलाय.
लावलाय त्याला. लय नका बरंच भरला बाहेर.
तुला स्वतःला बघ ना कसं केलं.
मम्मी ओय मम्मी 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 मम्मी
हा?
करे मारा त्या दोघीला.
हो, आम्हाला लावा.
धरा ना उलट.
मला पण.
दर्जे.
जय मम्मी.
ते नाही मग पाठ.
शिवची मम्मी असं पकडतो. पवार काकी, थोडं तिकडे तिकडे सारखा ना. मम्मी,
इथं खुश.
शिवची मम्मी,
फक्त कपड्यांना का अगरबत्ती.
काकी.
सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे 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 सुगंधिं पुष्टिवर्धनम्। उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् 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 उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव मृत्युर्मुक्षीमामृतात्.
चला.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम्।